स्वर्गाचं दार आहे ना हो, त्याला तुम्ही नाराज करून स्वर्ग प्राप्ती होईल का? तर हे सांगितलं गेलं. हा मी सांगत होतो की धर्माचा भाग आहे. सांगितलं काका हे वडिलांच्या बरोबरीनं आहे, मावशी ही आईच्या बरोबरीनं आहे. हे संदेश है. इस पड़ोसियों के हक मैंने आपसे कहा, वो मुसलमान नहीं जो खुद पेट भर के खाए उसका पड़ोसी भूखा रहे, वो मुसलमान नहीं. सांगितलं आर्थिक व्यवहार चांगले करा, धोखा मत दो, झूठ मत करो, डंडी मत मारो, स्टोरेज करके मत रखो, होर्डिंग मत करो. किसानों के जैसे हम देख रहे हैं माल जब आ रहा है तो सस्ते में खरीद लिया, होर्डिंग कर दी, बाद में उसके रेट बढ़ा करके बेच रहे हो, ये सब धोखा. और फरमाया मन गशना फलैसा मिन्ना, जो धोखा दे वो हम में से नहीं. ये दीन है मेरे भाइयों, ये धर्म है और यही धर्म पैगंबर मोहम्मद साहब ने दिया. कोणताच नवीन धर्म दिला नाही. आणि त्या धर्माचं अवतरण जेव्हा झालं, ते या कुराणचं अवतरण जेव्हा झालं तो महिना होता रमजानचा. आज आपण ईद निमित्त इथं जमा आहोत, ईद आपण साजरे करत आहोत. या निमित्ताने हे सांगितलं गेलं की शाहरू रमजान अल्लज़ी उन्झिला फीहिल कुरान. रमजान तो महिना आहे की ज्याच्यामध्ये कुराणचं अवतरण गेलं. कुराण काय? हुदल लिन्नास, समस्त मानवतेसाठी मार्गदर्शन आहे. लक्षात असू द्या, कुराण हा मुसलमानांचा धर्म केला. हा जो कुराण आहे हे लक्षात असू द्या, ह्यानं चॅलेंज दिलं संपूर्ण मानवतेला. पैगंबर मोहम्मद साहेबांना लिहिता वाचता येत नव्हतं, ते निरक्षर होते, अगदी कधी शाळेमध्ये गेले नाही. 1400 वर्षापूर्वी एका खेड्यात शाळाच नव्हती, शाळाच नव्हती, एका खेड्यामध्ये ते जन्माला आले. त्यांनी कधी आणि तो धर्म जो ग्रंथ दिला, चॅलेंज केला सर्व ह्युमॅनिटीला. वइन कुंतुम फी रैबिन मिम्मा नज़्ज़लना अला अब्दिना फ़अतू बिसूरतिन मिन मिस्ली. तुम्हाला जर डाऊट असेल की हा मोहम्मद साहेबांनी लिहिलेला आहे किंवा कोणत्या मनुष्याने लिहिलेला आहे, तर याच्यासारख्या 3-4 आयाती एक सुरा म्हणतात आणून दाखवा. अजूनपर्यंत चॅलेंज आहे, प्रत्येकाला चॅलेंज आहे. तुम्ही मिळून बसा. आता तर AI आलेला आहे, त्यालाही घ्या, सब बड़े बड़े अदीब शायर बड़े इंटेलेक्चुअल सब बैठो और कुरान के जैसे 4 आयतें 5 आयतें ला करके बताओ. Challenge to open humanity. आणि याच्यामध्ये जे सायंटिफिक फॅक्ट सांगितले आहेत, आता इथं वेळ नाही की आपण त्याच्यावर बोलावं. एकही असा सायंटिफिक फॅक्ट नाही की जो कुराणच्या एकाही आयतीशी टकरावे. कसं झालं असेल हे? हे याच्यासाठी सांगितलं गेलं की मोहम्मद साहेबांनी लिहिलं नाही, हा तुमच्या ईश्वराकडून, तुमच्या पालनकर्त्याकडून आलेला हा ग्रंथ आहे. हे समस्त मानवतेसाठी मार्गदर्शन. आणि अशा प्रकारे हे सांगितलं की पैगंबर आले, मी आतापर्यंत ज्या गोष्टी ठेवल्या आपल्यासमोर, एक ईश्वर, एक तुमचे पिता है ना, तुमचं कुटुंब एक, तुमचं ईश्वर एक, तुम्हाला जो संदेश दिला गेला धर्म, तो संदेश देखील एक. संदेश घेऊन येणारे जे लोक आहेत ते एकाच वळेचे माळेचे मणी आहेत, ते वेगळे नाही. त्यांची अंतिम आणि शेवटची कडी मोहम्मद पैगंबर साहेब आहेत. त्यांच्यावर दिव्य कुराणचं अवतरण झालं आणि त्याचं अवतरण रमजानच्या महिन्यामध्ये झालं, म्हणून रमजानच्या महिन्याला महत्त्व प्राप्त झालं. त्याच्यामध्ये जो दुसरा महत्त्वाचा भाग होता की मानवता जोपासली कशी जावी, हा महत्त्वाचा भाग है. देखो किताब आ गई, लेकिन किताब पढ़ते कितने लोग? हम पढ़ते? हमारे में से कितने लोगों ने गीता पढ़ी है? जरा हाथ उठा के बताइए मुझे.
कितने लोगों ने कुरान पढ़ा है? चलिए, एक साहब ने पढ़ा है. हमारे मुस्लिम समाज के लोग नहीं पढ़े. कितने लोगों ने बाइबल पढ़ी? संविधान कितने लोगों ने पढ़ा? मैं ये सवाल हमेशा पूछ रहा हूं. चलो, एक साहब ने कहा कि हाथ उठा. देखो, ऐसा हमारा प्रॉब्लेम है. तो क्या होता है, जेव्हा आपण स्वतः वाचत नाही, आपली स्टडी नसते, आपण दुसऱ्याच्या चष्म्यातून पाहतो आणि इथूनच प्रॉब्लेम होते. तो जर म्हणतो ना, आया हमारा जो हीरो बोल रहा वो सही, वो सही बोल रहा है क्या झूठ बोल रहा मालूम नहीं. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर सर्व काही चाललेलं असतं आणि इथूनच आपले डोके आणि आपली माथी खराब होते, कारण की आपल्याला माहित नाही ना. जो संविधान ज्यानं वाचलं असेल त्याला हे समजवण्याची गरज नाही त्याचा हक्क काय, आर्टिकल 25 काय म्हणतो, 26 काय म्हणतो, त्याला हे समजवण्याची गरज नाही समता काय आणि बंधुता काय. परंतु जेव्हा आपण वाचत नाही, हे सर्व प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. तर मी हे सांगत होतो, कुराणचा जो संदेश आला हा संपूर्ण मानवतेसाठी. आता प्रश्न होता की त्या माणसाला ट्रेनिंग मिळालं पाहिजे. कशाचं? मानवतेचं प्रशिक्षण मिळालं पाहिजे. महत्वाचं है, प्रैक्टिकल जरूरी है. देखो, टीचर होती, क्लासरूम है, गुरु है, टीचर आकर पढ़ा दे रहे, लेकिन जब तक आप प्रैक्टिकल नहीं करेंगे तब तक के क्या होगा, उस तक के आप नहीं पहुंच सकेंगे. ये बेसिक उसका थीम है. म्हणून सांगितलं, एक महिन्याचे उपवास ठेवा, वर्षातून एकदा. या अय्युहल्लज़ीना आमनू, हे श्रद्धावंतांनो, कुतिबा अलैकुमुस सियाम, तुमच्यावर उपवास अनिवार्य केले गेले, जसे तुमच्या अगोदरच्या लोकांवर केले गेले होते. का? लअल्लकुम तत्तकून, जेणेकरून तुमच्यामध्ये ईशपरायणता यावी. आलं लक्षामध्ये? हे प्रॅक्टिकल करून घेतलं गेलं. काय प्रॅक्टिकल आहे? सकाळी 5:30 ते संध्याकाळी 6:30 पर्यंत काही खायचं नाही, प्यायचं नाही, पती पत्नीने आपसामध्ये लैंगिक संबंध ठेवायचे नाही. दोन गोष्टी आहेत, त्याच्यावर नियंत्रण अवश्य आहे. आत्मनियंत्रण म्हणतो. भूक, हंगर, भूखेसाठी इंसान क्या करतो, पेट के लिए कुछ भी कर देगा, 10 को मार देना. भूख लगी तो फिर इंसान का दिमाग खराब. और ऐसी लैंगिक वासना है. ये दो चीजों पर अगर आप नियंत्रण, पावरफुल इंसान बन जाओ. ये है ना, पैसा बता के सारे काम हो जाते. आज हम सब बातें करते, हमारा ये धर्म है, हमारा धर्म है. The whole thing is that by सबसे बड़ा रुपया. पैसे के लिए सारी चीजें करें, सब इंसान पैसे के पीछे भाग रहे, पैसे के पुजारी बन गए. तो इसमें हमको जो समझने की चीज है, हे सांगितलं की तुम्ही जेव्हा स्वतः उपाशी राहाल तेव्हा तुम्हाला समजेल की समाजाची भूक काय. जेव्हा तुम्ही स्वतः उपाशी राहाल तोपर्यंत तुम्हाला समजणार नाही समाजाची भूक काय, तुम्हाला तेव्हाच कळेल. आणि तुमच्या अगदी तुम्हाला तहान लागलेली आहे, एक मनुष्य पाणी पित नाही, लहान बाळ पाणी पित नाही, कोण पाहतोय तुला? माझा ईश्वर मला पाहतोय. मी मग कधीच पाप करणार नाही आपल्या जीवनामध्ये, कुणाला मी अन्याय करणार नाही. कोण पाहतोय? तो ईश्वर पाहतोय. अपने भाई की प्रॉपर्टी हड़प करके नहीं खाऊंगा मैं, बड़ा भाई हूं तो पूरे प्रॉपर्टी हड़प कर लिया, नहीं, मेरा ईश्वर मुझे देख रहा है. ही भावना आपल्यापैकी प्रत्येकामध्ये निर्माण करण्यासाठी ही ट्रेनिंग आहे. जसं मिलिटरीची ट्रेनिंग असते, पोलिसांची ट्रेनिंग असते, हे मानवतेची ट्रेनिंग आहे. बहिणाबाईंनी म्हटलं, माणसा माणसा कधी होशील रे माणूस, बरा गोठ्यातला जनावर. त्या माणसाला माणूस बनवण्यासाठी 12 महिन्यापैकी 11 महिने तुम्ही तुमच्या प्रमाणे राहा.
कंट्रोल, सबुरी, तुमको जिस्म भी दिया, तुम्हाला शरीरही दिलं, आत्माही आहे. शरीराच्या गरजा पूर्ण करत करत एवढं विसरून जाऊ नका की तुम्हारी जिंदगी का मकसद क्या है. सिर्फ दुनिया के पीछे भाग.